रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
राहता येथे सौ प्रभावतीताई घोगरे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडी व घटक पक्षाचे जनसुरक्षा कायदाविरोधात आंदोलन व निवेदन. महाराष्ट्र राज्यात नागरिकांच्या मौलिक हक्कांवर घाला घालणाऱ्या आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर प्रचंड परिणाम करणाऱ्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा 2024च्या विरोधात काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस सौ प्रभावती जनार्दन घोगरे यांच्या नेतृत्वाखाली राहता येथे शांततामय आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सौ प्रभावतीताई घोगरे यांनी नायब तहसीलदार श्री हेमंत पाटील साहेब यांच्याकडे महाविकास आघाडी व घटक पक्षांच्या वतीने निवेदन सुपूर्द केले. निवेदनामध्ये सरकारच्या मनमानी व लोकशाही विरोधी धोरणांविरुद्ध कडक निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की प्रस्तुत विधेयकात मनमानी अटक व शांततामय आंदोलनावर बंदी घालण्याचा कट रचलेला असून भारतीय संविधानात दिलेले नागरिकांचे मूलभूत हक्क कायम ठेवण्याची कडक मागणी करण्यात आली. सौ प्रभावती घोगरे म्हणाल्या की लोकशाहीमुळे लोकांना मोकळ्या मनाने विचार मांडण्याचा व शांततामय आंदोलन करण्याचा विशेष अधिकार आहे. सरकारने प्रस्तावित केलेला जनसुरक्षा कायदा हा या अधिकारांना गंभीरपणे आघात करणारा असून तो तात्काळ रद्द करण्यात यावा. यावेळी श्री धनंजय गाडेकर, नानासाहेब बावके, ॲडव्होकेट पंकज लोंढे, सचिन चौगुले, शशिकांत लोळगे, शिमॉन जगताप, राजेंद्र बावके, बाळासाहेब गिधाड, गणेश सोमवंशी आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात श्री भगवानराव टिळेकर, राजेंद्र बावके, विजयराव दंडवते, नानासाहेब बावके, विठ्ठलराव शेळके, अनिल बोठे, विक्रांत दंडवते, रणजित बोठे, विजय मोगले, राजेंद्र निर्मळ, पुंडलिक बावके, लक्ष्मण सदाफळ, प्रशांत सदाफळ, सुरेश पानसरे, संपत हिंगे, कानिफनाथ तांबे, बाळासाहेब गिधाड, अमृत गायके, उत्तमराव मते, सदाशिव गाडेकर, अमोल आरणे, योगेश सातपुते, अनिश शेख, शरद घोगरे, राहुल विके, संतोष अनाप, सोमनाथ जेजूरकर व महिला प्रतिनिधी सौ आशाताई आहेर यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. नायब तहसीलदार श्री हेमंत पाटील यांनी हे निवेदन स्वीकारून आंदोलनकर्त्यांची मागणी शासनात लवकरात लवकर कळवण्याचे आश्वासन दिले. सौ प्रभावती घोगरे व इतर पक्षनेते यांनी सरकारला जनतेच्या शांततामय आवाजाचा आदर करण्याचे आवाहन केले व पुढील आंदोलनात्मक कारवायांची घोषणाही केली आहे. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
सरकारने जो जनसुरक्षा कायदा हे केलेला आहे, अंमलबजावणी केलेला आहे, तो रद्द करण्यात यावा. जनसुरक्षा कायद्याच्या सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. हे दडपशाहीचं धोरण आहे. सर्वसामान्याला अहिंसेच्या मार्गाने जे आंदोलनं, मोर्चे, उपोषणं व आपल्या मागण्या मान्य करत होतो त्याच्यावर गदा येणार आहे. तेव्हा हा घातक कायदा आहे. हा जनसुरक्षा कायदा नाही तर जन असुरक्षा कायदा आहे. हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा कायदा आहे. न्यायदेवता महाराष्ट्रात सर्वश्रेष्ठ आहे. या कायद्याद्वारे आपण न्यायालयातही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीने हा कायदा कशासाठी केला? सर्वसामान्य जनतेचा विचार केला गेलेला नाही. त्यामुळं या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्वरित हा कायदा रद्द करण्यात यावा. हा कायदा जर रद्द झाला नाही तर ठिकठिकाणी आम्ही आंदोलने करू व मोठ्या संख्येने सर्वांना अटक झाली व जेलमध्ये टाकलं तरी आमची तयारी आहे. प्रथमतः हा कायदा रद्द करण्यात यावा. अतिशय दडपशाहीचा, हुकुमशाहीचा, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा असा हा कायदा आहे. सर्वसामान्य जनतेची मुस्कटदाबी, मग कुठल्याही क्षेत्रातील असो, राजकीय क्षेत्रातील विरोधक असो, पत्रकार असो, सर्वसामान्य माणूस असो, जो दाद मागायला जाईल, जो त्या सरकारच्या विरोधात बोलेल त्याला अटक करण्यात येईल. आजच आपण हा कायदा अंमलबजावणी होण्याच्या आधीच हे भ्रष्ट सरकार कोणत्या रीतीने चाललेलं आहे याचं ज्वलंत उदाहरण सर्वसामान्य जनता बघते. आज लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, काहींवर ॲट्रॉसिटी दाखल केली जाते, मोठे मोठे खूप गोष्टी. सरकार समजा विरोधक असेल तर त्याचे निधी मंजूर केले जात नाही, त्याला सहकार्य केलं जात नाही. हा कायदा जर अस्तित्वात आला तर एक हाती सत्ता होईल, महाराष्ट्रात लोकशाही राहणारच नाही. हुकुमशाहीला ही सुरुवात आहे. तेव्हा सर्व जनतेने सुद्धा आम्हाला साथ द्यावी व या आंदोलनात सहभागी व्हावं, सर्व महाराष्ट्राने पेटून उठावं व हा जनसुरक्षा कायदा, हा जनसुरक्षा नाही, हा असुरक्षा कायदा आहे, तो रद्द झालाच पाहिजे. हा कायदा अस्तित्वात ठेवलाच नाही.
सुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे थोडक्यात या ठिकाणी जो काही पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये आहे, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार घेऊन जी लोक काम करतात, जी इथल्या सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या गोष्टीला विरोध करतात, तर त्यांचा हा विरोध होऊ नये आणि जर विरोध केला तर त्यांना त्या ठिकाणी या कायद्याचा भंग झाला म्हणून जेलमध्ये टाकण्यासाठी हा कायदा या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सरकारने आणलेला आहे. आणि हा जो कायदा आहे हा जनसुरक्षा कायदा नसून हा भारतीय जनता पार्टी सुरक्षा कायदा आहे असं या ठिकाणी मी मानतो. मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं या कायद्याला तीव्र विरोध करतो व कायदा हा रद्द झाला पाहिजे ही या ठिकाणी मागणी व्यक्त करतो.
लोकशाहीवर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा राज्य सरकारने पारित केलेला आहे आणि त्या कायद्याच्या विरोधात तो कायदा रद्द करावा यासाठी राज्यभर आज आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज राहत्याला वीरभद्र मंदिरासमोर हे आंदोलन आमचं केलं आहे. आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रामुख्याने ही मागणी होतीच की हा कायदा रद्द करावा, पण या कायद्याचे दुष्परिणाम काय हे आज आम्ही आजच्या निमित्ताने मांडलेला आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना की हा कायदा म्हणजे लोकशाहीवर गदा आणतो म्हणजे काय आहे की जर समजा त्यांचं म्हणणं आहे की डाव्या विचारसरणीचे, पुरोगामी विचारसरणीचे लोक सरकारच्या विरोधात भूमिका घेतात त्यांच्यासाठी हा कायदा आहे, नक्षलवाद रोखण्यासाठी हा कायदा आहे. म्हणजे त्यांना काय करायचं आहे की या कायद्याच्या आडून जी आदिवासींचं जल, जंगल आणि जमीन हे आहे हे त्यांना अधिग्रहित करायचं आहे. हा त्याचा एक प्रमुख अजेंडा आहे. दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये की जे लोक सामाजिक भूमिका घेऊन, जे समाजसेवक असतील, जे लोकांच्या हितासाठी आवाज उठवणारे लोक असतील, जे समस्यांवर बोलणारे लोक असतील, उदाहरणार्थ आता समजा उद्या राहता नगर परिषदेकडून जर गढूळ पाणी सामान्य लोकांना जर प्यायचं पाणी त्या नळातून गेलं आणि कुणी जरी येऊन म्हटलं साहेब गढूळ पाणी आलं तर हे म्हणणार हे ना या कायद्याचं उल्लंघन करू राहिले, काही कुठं चौकशी नाही, कुणाची विचारणा नाही, कुणाला बोलायचं नाही, डायरेक्ट उचलायचं आणि अटक करायची. त्यांनी कोर्टात जायचं नाही, त्यांनी जामीन मागायचा नाही, त्यांनी कुठं पण त्याला म्हणजे कुणी त्याला सहकार्य करणार नाही, असा इतका भयानक हा कायदा आहे. अगदी हा नगर मनमाड रस्ता जर आपण पाहिलं 40